हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे शुक्रवार आणि बघा माझं सकाळचं नेहमीचं रुटीन असतं की ते म्हणजे आवरणं. आणि हे सकाळी दर सकाळी सध्या सुरू झालंय. अ, पहिलं असं नव्हतं, ते आता आता सुरू झालंय. पण, पण सगळं आवरणं गरजेचं आहे. आणि त्यात प्लस आहे आपला आज शुक्रवार, माता लक्ष्मीचा वार. तर मग आज सगळं डिटेलिंग आवरायचं असतं. तर माझं बेडरूम, किचन आणि माझं लिव्हिंग रूम, माझं आउटर स्पेस हे सगळं जे होतं ना ते सगळं माझं आवरून झालं. त्याच्यानंतर काय काय असे पेपर्स असतात क्लासच्या मुलांचे वगैरे. त्याच्यानंतर काल आरती केली होती, त्याचं ताट पण माझं तिकडेच राहिलं. त्याच्यानंतर हे सगळं डिटेल ऑन डिटेल सामान आवरायचं असतं. तर पुढे खूप जणांनी प्रश्न केला होता की तिथे स्वामींची मूर्ती तू अशी का ठेवली आहेस, तर त्याचं पुढे एक्सप्लेनेशन मी दिलेलं आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता माझं सगळं डिटेल आवरणं मेन म्हणजे खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ते म्हणजे आवरणं. बघा हे जे आरतीचं आहे ना ते सुद्धा ताट माझं थोडंसं घाण झालं होतं, तर ते पण मी स्वच्छ केलं. बाकीचे तांदूळ सुद्धा टाकून दिले.
आवरून झालं, सगळं डिटेल आवरून झालं. माझं घर पूर्ण, माझं बेडरूम, किचन, सगळं माझं जे आवराआवरचं काम असतं ते सगळं झालं. मम्मी सकाळी डब्बा घासून गेली, सो म्हणून तो तिकडे आहे. पण आता सगळं माझं आवरून झालेलं आहे. ईशान्य कोपऱ्यात माझं देवघर. त्याच्यानंतर खूप जणांनी, अ, दोघं तिघा जणांनी या स्वामींबद्दल विचारलं शूटमध्ये की हे स्वामी इकडे कसे काय आले. तर, अ, ह्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला की हे स्वामी इकडे कसे काय आले. तर, अ, मला इकडे स्वामींचं एक काहीतरी छान असं अधिष्ठान तयार करायचं आहे, म्हणजे काहीतरी एक छान मस्त डेकोरेटिव्ह पीस असं मला इथे काहीतरी बनवायचं आहे, छान डेकोरेशन असं करायचं आहे. तर तात्पुरती मूर्ती मी इथे ठेवली आहे. त्याच्यानंतर आता सगळं माझं आवरून झालं आणि इथे माझं फिश टँक आहे. फिश टँक पण मी शास्त्रानुसार, अ, ठेवलेला आहे. म्हणजे पहिल्यापासूनच ही जागा इकडे होती, पहिले खालती असायचं पण आता इथे वरती आहे शास्त्रानुसार. फक्त त्याचं तोंड जे असतं ते पश्चिमेला आलं पाहिजे, पण माझं तोंड जे फिश टँकचं आहे ते उत्तरेला आलं आहे. तर असो तसं पण चालतं बघायला गेलं तर. आणि असं सगळं छान माझं डिटेल आवरून झालं आहे हॉल माझा पूर्ण. हा माझा लिव्हिंग रूम आहे. तर हा खूप जणांची अजूनसुद्धा एक मोठी कमेंट की होम टूर दे, तर होम टूरसाठी लवकरच दादा देऊ आपण होम टूर. अ, खूप जणांनी पण कमेंट्स केल्या होत्या होम टूरसाठी, तर लवकरच मी होम टूर देईल. आणि हा माझा बाहेरचा आउटर स्पेस आहे. जेन्युअनली आता तुम्हाला सगळं दाखवतो. तर हा माझा बाहेरचा आउटर स्पेस आहे आणि हा माझा दरवाजा.
आणि हे माझं फॅमिली फोटोचं घड्याळ, हे पण मी एका ऑनलाईन गोष्टी मला परचेस केलं होतं. त्याच्यानंतर हे शोपीस आहे जो मी माझ्या घराला अटॅच केलाय. आता आता लिव्हिंग रूमचा जो टूर होता तो आता तुम्हाला अर्धा झाला. माझं घर काय एवढंही मोठं नाहीये, पण आमच्या चौघा जणांसाठी माझं घर खूप आहे. तसा हा माझा लिव्हिंग रूम आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर जसं की आता तुम्ही बघितलं, सगळं आवरून वगैरे सगळं झालं, छान सगळं होतं. आज शुक्रवार सुद्धा आहे, सगळं आवरलं. घर छान जेवढं स्वच्छ ठेवता येईल, आवरता नीटनेटकं ठेवता येईल तेवढंच तुमच्या सर्वांसोबत शेअर करत असतो आणि तेवढंच चांगलं ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि म्हणून सगळं आवरतो. काल आपला स्वामी माऊलींचा गुरुवार सुद्धा होता, तर काल आपली आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी, वाचन, स्तोत्र, मंत्र हे सुद्धा सगळं झालं. आज शुक्रवार आहे, तर श्रावणाला चालू व्हायला फक्त आता तीन चार चार दोनच दिवस बाकी राहिलेले आहे श्रावणाला सुरुवात व्हायला. आणि सोमवारी आपला पहिला श्रावण सोमवार आहे. तर सर्वांनी खूप छान अशी सेवा करा. तर मागच्या वर्षीचे ऑलरेडी आपले श्रावण सोमवारचे जे काही व्हिडिओज आहेत ते सगळे अपलोड आहेत. जर तुम्ही अजूनही बघितला नसाल तर त्याची लिंक तुम्हाला मी पहिल्या श्रावणी सोमवारची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी देईन, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. कारण कसं आहे, मग त्याची पूजा मांडणी अशी करायची, काय कसं करायचं ह्याची तुम्हाला थोडक्यात आयडिया सुद्धा येईल. तर थोडक्यात ते मी शेअर केलेलं आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. रुद्राभिषेक कसा करायचा हे सुद्धा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलेलं आहे. आधीचे आता जे आपली महाशिवरात्र येऊन गेली या वर्षीची दोन हजार चोवीस ची, तर त्याच्यामध्ये रुद्राभिषेक सुद्धा कसा करायचा, तर ह्याचं सगळं डिटेल ऑन डिटेल गोष्ट तुमच्या सर्वांसोबत मी त्या आधीचे सगळे जे ब्लॉग्स आहेत त्याच्यामध्ये शेअर केले. त्याच्यानंतर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला मी जमली तर डिस्क्रिप्शन मध्ये मी देईन, कारण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिल्याने तुम्हाला इझी पडेल, चॅनलवर तुम्हाला शोधायला लागणार नाही, डिरेक्टली तुम्ही लिंकवर जाऊन व्हिडिओज बघू शकता. तर मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं की ते म्हणजे माझ्या देवघरामध्ये जो बाळकृष्ण आहे तर तो मी हल्लीच चेंज केला होता. म्हणजे माझ्या घराचं माझ्या घराची सत्यनारायणाची पूजा होती, तर मी तेव्हाच तो चेंज केला होता. तेव्हा नवीन नवीनच मी चेंज केला, पण नंतर नंतर त्याचे प्रॉब्लेम्स मला भासू लागले की ते म्हणजे त्यांचा जो चेहरा आहे ना तो बऱ्यापैकी वरती आहे. देव कसे आपल्याकडे बघत असतील ना तसा कृष्ण ठेवावा, म्हणजे तो आपल्याकडेच आपल्या समोर बघतोय असा कृष्ण ठेवावा. तर माझा जो कृष्ण होता तो खूप छोटा सुद्धा आणि वरती चेहरा होता त्यांचा, तर म्हणून मी तो चेंज करणार आहे आणि मी नवीन श्रीकृष्ण घेऊन सुद्धा आलेलो आहे. तर तुम्ही बोलाल किती तू देव बदलतो, किती काय काय करत असतो, तर जोपर्यंत माझ्या मनासारखी प्रत्येक गोष्ट होत नाही ना तोपर्यंत ते होतच राहणार आहे ती गोष्ट पुढे पुढे. तर तुमच्या कमेंट्स तशा येत असतात, किती चेंज करतोयस, काय करतोयस, तर तसं असतं माझं सुरू मध्ये मध्ये, जोपर्यंत माझ्या मनाला ती गोष्ट पडत नाही की हा बाबा आता छान दिसते, की हा आता ही मूर्ती मला प्रचंड आवडली, तर तसं माझं सुरू असतं.
तर हे असा डब्बा हा कंटेनर मध्येच सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत. वस्त्रांना सुद्धा त्या दिवशी मी कमी वस्त्रांसाठी पण व्हिडिओ त्या दिवशी मी सांगितलं होतं की लवकरात लवकर तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करेन, पण त्याला एवढा कमेंट्स आल्या की लवकर शेअर करा, मी खूप एक्सायटेड आहे. तर लवकरात लवकर मी प्रयत्न करेन तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करेन वस्त्रांचा व्हिडिओ. सध्या मी वस्त्र शिवायला दिले, तर लवकरात लवकर शिवायला कशी येतील लवकरात लवकर. मला सुद्धा खूप एक्साइटमेंट आहे जेव्हा मी माझ्या श्रीकृष्णांना ही वस्त्र सगळी घालणार आहे. तर आता तुम्हाला सर्वांना मी माझा नवीन श्रीकृष्ण दाखवतो की नक्की तो कसा घेतला. आता हा श्रीकृष्ण मी कुठल्या लोकल शॉप मधना किंवा कुठून असाही घेतलेला नाही. हा जो माझा श्रीकृष्ण आहे हा मी दिंडोरी प्रणीत सेवा मार्ग केंद्रातूनच घेतलाय. आणि तुम्हाला मी शक्यतो सांगतो, जर तुम्ही नवीन स्वतःचं देवघर करत असाल, तुमचे जास्त देव नसतील आणि सिम्पलच तुम्हाला तुमचं देवघर करायचं आणि तुमचे अजिबात जास्त देव नसतील, तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रात जा किंवा तुमचा दोन तीन स्टेशन पुढे मागे केंद्र असतील तर तिकडे तुम्ही जा. नातेवाईकांना विचारा तुमच्या पास जवळपास केंद्र आहे का, तर तिकडे जा आणि त्याच्यानंतर त्यांना विचारा की केंद्रामधूनच तुम्ही देव घ्या. बघा, पहिल्या पायरीवर नेहमी आपले स्वामी असतात, दुसऱ्या पायरीवर आपली कुलदेवता आणि कुलदेवी असते, तिसऱ्या पायरीवर शिवलिंग, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण, गणपती, एवढे चार हे सगळे जे देव आहेत ते आपल्याला आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जातात. तर तुमच्या केंद्रामध्ये मिळत नसतील तर तुम्ही बाहेर नाही, आपण शक्यतो हंड्रेड पर्सेंट केंद्रामध्ये देव असतात. तर मी जो कृष्ण घेतला तो केंद्रामधून घेतला आणि त्यांनी तो शास्त्रानुसार केंद्रामध्ये कृष्ण ठेवलेला आहे. तर मी एक सेकंड मी तो तुम्हाला दाखवतो. तो पूर्ण पॅकेट थ्रू होता, असा पॅकेट मध्येच भेटतो आणि त्याचा प्रत्येक दुवा छान पॅक करून आलेला असतो. आणि एक सेकंड, हा आहे माझा तो बाळकृष्ण, तुम्ही नीट बघू शकता, एकदम सुरेख आहे. आणि हा तुम्ही बोलाल कुठल्या धातूचा आहे, तर हा संपूर्ण पंचधातूचा श्रीकृष्ण आहे. आणि जो माझा आधीचा श्रीकृष्ण होता तो पितळाचा आहे, पंचधातूचा नाही. आणि शक्यतो माझ्या देवघरात तर सगळ्या मूर्त्या माझ्या पंचधातूच्याच आहेत. मी कुठलाही वेगळ्या धातू पितळाचा देव माझ्या देवघरात नाहीये, अन्नपूर्णा मातेला आणि शिवलिंग सोडून, कारण ते मला मिळालंच नव्हतं पंचधातूमध्ये. तर म्हणून माझे सगळे देव पंचधातूचे आहेत आणि हा माझा श्रीकृष्ण सुद्धा पंचधातूचा आहे. एवढे सुंदर कोरीव काम या श्रीकृष्णावरती केलेलं आहे, केस, कान, डोळे खूप सुंदर. आणि हा मी केंद्रातूनच माझ्या घेतलाय आणि त्यांनी सांगितलं की शास्त्रामध्ये अगदी या पद्धतीचाच कृष्ण ठेवावा आणि म्हणून मी अशा पद्धतीचा कृष्ण घेतलाय आणि खूप सुंदर कृष्ण आहे. आणि ह्याची प्राइस आता तुम्हाला सांगतो, कारण खूप जणांचा कसा प्रॉब्लेम असतो माहितीये की प्राइस त्यांना माहिती असते की तसं त्यांच्या केंद्रामध्ये तसंच असतं, जशी आता माझ्या केंद्रात प्राइस आहे तशी तुमच्या केंद्रामध्ये सुद्धा असेल. तर ह्याची प्राइस बघा, असा कॅरी बॅग मध्ये तो आला होता बाळकृष्ण मूर्ती.
अशा कॅरी बॅगमध्ये हा मला एकशे एकाहत्तर रुपयाला पडला. तर हा एवढ्या रुपीजला मला पडला, एकशे एकाहत्तर रुपयाला. त्याच्यात वस्त्र वस्त्र आता तुम्हाला डिटेल व्हिडिओ येणार आहे, पण तरी पण तुम्हाला एक छोटासा ग्लॅम देतो वस्त्राचं. की त्या दिवशी हे बघा, हे जे बाळकृष्णाचं वस्त्र आहे हे बघा किती सुंदर बाळकृष्णाचं हे वस्त्र आहे. तर हे वस्त्र मी शिवून घेतलंय खास बाळकृष्णासाठी, पण माझ्या त्या मूर्तीला, जुन्या मूर्तीला सुद्धा बसत नव्हतं, तर म्हणून ह्या मूर्तीसाठी हे परफेक्ट आहे. तुम्हाला समोर फोटो वगैरे क्लिक होतच असेल. खूप सुंदर शिवलंय आणि खूप छान क्वालिटी सुद्धा कपड्याची आहे, छान जाड कापड आहे, लेस पण एकदम ॲक्युरेट लावलेली आहे. तर जसं हवं होतं वस्त्र तसं आहे. तर याच्यावरती आता जास्त एक्सप्रेशन देत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.